नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया त्या माणसाला जोरजोरात मारत असतो तेव्हा मंजिरी रायाचा हात पकडते, त्याला थांबवते आणि म्हणू लागते, राया बाद झालं, अरे तू गुंडगिरी दादागिरी करशील म्हणून माझ्या दादावरती हात उचलशील हे मला चालणार नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर काय बोलते, अगं हा माणूस खोटारडा आहे, माझ्याविषयी खोटं नाटं सांगतोय, हे सगळं खोटं नाटं हा वागला आणि माझं नाव घेतोय. खरं तर मिस फायर या माणसाने मला लांब जंगलात नेलं, वरनं माझं भाडं बी दिलं नाही आणि उलट माझ्यावरती गुंड पाठवले मला मारण्यासाठी. तेव्हा मंजिरी लागते, राया बास, तो माणूस जरी खोटारडा असला तरी तू माझ्या दादावरती हात उचललाय आणि ही खूप मोठी चूक केली. त्याच वेळेस रायाला आठवतं की दादा त्याला थांबवत असतानाच रागाच्या भरात रायाने त्याला धक्का मारलेला असतो आणि खाली पाडलेलं असतं. तेव्हा राया लागतो, सॉरी मिस फायर, चुकून झालं, मी रागाच्या भरात होतो ना मिस फायर, मी हात जोडून माफी मागतो, दादा मला माफ करा, माझ्याकडनं चुकून झालं, हे मी मुद्दामून नाही केलं, खरंच मला माफ करा, रागाच्या भरात मी काय बी करतो मिस फायर, तुला माहिती आहे ना. तेव्हा मंजिरी ओरडतच मला लागते, बाद झालं राया, तू रागाच्या भरात माझ्या दादाला धक्का देशील, त्याच्यावरती हात उगारशील हे मला चालणार नाही, तो माझा भाऊ आहे, त्याचा झालेला अपमान ही मंजिरी बघू शकत नाही. तेव्हा लगेच राया लागतो, मिस फायर अगं पण मी गैरसमज झालाय असं म्हणतोय ना, मी चुकून धक्का लागला, मुद्दामून नाही मारला. तेव्हा मंजिरी लागते, बाद झालं राया बास, अरे मी बोलत होते ना, तुझीच बाजू मांडत होते ना इथे, मग तू शांतपणे का ऐकून घेत नव्हता? ही अशी मारामारी करायची काय गरज होती तुला? हा माणूस खोटारडा होता ना, हे सगळं हे जय घोरपडे करतोय हे तुला माहिती होतं ना, मग एवढा तमाशा करायची काय गरज होती? त्याच वेळेस घोरपडे आणि तो माणूस तिकडनं मात्र निघून जातात. आता घोरपडे आणि शशिकला लगेच भिंतीआड खिडकी असते त्या खिडकीतनं डोकावून हे सगळं काही जे चालू असतं ना ते बघत असतात. शशिकला लगेच जयला म्हणू लागते, वा जय, मंजिरी आणि रायामध्ये भांडण पेटलं की. ते म्हणतात ना याची डेही याचा डोळा, तशी गंमत झाली या मंजिरी आणि रायाच्या नात्याची. आता बघ या दोघांचं नातं तुटताना बघायला किती मज्जा येणार. तेव्हा जय म्हणू लागतो, बघ बघ आत्ता तर कुठे ड्रामा सुरू झालाय. आता दोघेही मात्र डोळे फाडून खिडकीतनं डोकावून बघत असतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर काय बोलती, अगं तो तुझा दादा आहे, मी चुकून मारला नाही धक्का, हे मी किती वेळा सांगितलंय आणि हे तुझ्या लक्षात बसत नाहीये का? तेव्हा मंजिरी लागते, बास झालं राया बास, आता पुरे झालंय, आता ना तू माझ्या दादावरती हात उचलून मोठी चूक केली आणि मी ती खपवून घेणार नाही. तेव्हा राया लागतो, वा मिस फायर, अगं तुझ्या दादाला थोडा धक्का लागला तर एवढं काय बोलायलीस तू, आणि तुझा दादा माझ्याबरोबर कसा वागतो हे तुला दिसत नाही? तेव्हा मंजिरी लागते, राया बास, दादाविषयी आता मला एक अपशब्दही ऐकायचा नाही, तेव्हा राया लागतो, मिस फायर तू विसरली का? अगं याच मैदानात इथेच या अंगणात जेव्हा स्पर्धा चालू होती तेव्हा तू मला आपल्या प्रेमाची शपथ घातली होती आणि तू मला तुझ्या दादावरती तलवार उचलायला लावली होती, वार कर असं सांगितलं होतं, ते पण आपल्या प्रेमाची शपथ देऊन. आणि मग आज थोडा धक्का लागला तर एवढी काय ओरडती मिस फायर? तेव्हा मंजिरी लागते, राया ती स्पर्धा होती. तेव्हा लगेच शंतनू म्हणू लागतो, बघ बघ मंजिरी, मी अगदी बरोबर बोलतो. हा राया काय बोलतो याचं यालाच भान नाही. अगं बघ कसा कसल्या आवाजात बोलतोय तो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा मला कळलंय आता ते, त्यामुळे दादा मी आता रायाला माफ करणार नाही. राया अरे तुला समजतं का, ती स्पर्धा होती, तिथे हे सगळं घडणं अनपेक्षित होतं. स्पर्धेत एकमेकांवरती वार केलेला चालतो, पण तसा माझ्या दादाला तू धक्का मारणं, त्याला मारशील, त्याच्यावरती हात उचलशील हे मला चालणार नाही राया. आणि कुठला विषय कुठे जोडतो रे, तुला काही कळतं की नाही? तेव्हा राया लागतो, बाद झालं मिस वायर, उगच मला काय बी बोलू नको. हे बघ तुझा दादा माझ्याशी कसं वागतो कसं बोलतो हे नाही दिसत तुला, आणि माझ्याकडनं जरा धक्का काय लागला एवढी भांडायली तू. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, कारण तो माझा दादा आहे, तो कसाही वागू दे पण तू त्याच्याशी नीटच वागलं पाहिजे. तेव्हा राया लागतो, वा मिस फायर, तुझा दादा, तुझं एवढं प्रेम आहे तुझ्या दादावरती, अगं मग माझ्यावरती नाही आहे का तुझं प्रेम? अगं सांग ना, तुझा दादा एवढ्या अटी ठेवतो, मला एवढं सगळं करायला लावतो, तरी तो नकार देतो लग्नाला, ते नाही दिसत का तुला मिस फायर? तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया मला आता दादाविषयी एक शब्दही ऐकायचा नाही, तो त्याच्या जागेवरती अगदी बरोबर आहे, तो म्हणतो ना तसा तू एक गुंडच आहे आणि तू अजूनही बदललेला नाही आहे राया. आता मात्र रायाला खूपच वाईट वाटतं. राया लगेच मिस फायरकडे बघू लागतो. त्याच वेळेस इकडे घोरपडे आणि शशिकला मात्र आनंदानेच हसू लागतात. अरे बापरे, आता तर आणखीनच वनवा पेटलाय. तेव्हा लगेच राया लागतो, मिस फायर अगं काय बोलतोय तू? तेव्हा मंजिरी लागते, हो कारण तुला माहिती होतं ना हा माणूस खोटारडा आहे, हा जय घोरपडेचा माणूस आहे. अरे त्या जय घोरपडेला आगीत तेल टाकायची सवयच आहे, भडका करायची सवयच आहे, हे राया तुला माहीत असताना एवढा तमाशा करायची काय गरज होती? एवढी मारामारी हाणामारी करून काय सिद्ध करायचंय? हेच ना की तू एक गुंड आहे आणि गुंडासारखाच असणार आहे तू. आता मात्र राया म्हणू लागतो, वा मिस फायर, आजवर तुझा दादा मला गुंड म्हणत होता पण आज तूही मला गुंड म्हणायला लागली. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो कारण दादा जे बोलतोय ते अगदी बरोबर आहे आणि ते मला पटलंय राया. तेव्हा रायाला मात्र मिस फायरकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, वा मिस फायर, तुला दादाचं म्हणणं पटतं आणि दादाचं वागणं पटतं का? अगं तुझा भाऊ आहे ना, तुझ्यावरती एवढं प्रेम करतो ना, मग एवढ्या दिवस कुठे गेला होता तुझा भाऊ, सांग ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बाद झालं राया, तुझ्यासारख्या गुंडाच्या तोंडून मला आता माझ्या दादाविषयी एक शब्द ऐकायचा नाही, कारण माझा दादा फक्त माझा भाऊ नाही तर माझे आई वडील माझ्यासाठी सगळं काही आहे माझा दादा. तेव्हा राया लगेच आता मिस फायरकडे बघत म्हणू लागतो, वा मिस फायर, तुझा दादा तुझ्यासाठी आई वडील समजा काही आहे, मग हा राया कोण आहे तुझ्यासाठी? सांग ना, काय आहे आपलं नातं? अगं बोल ना मिस फायर, कोण आहे मी तुझा? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मला माहीत नाही तू माझा कोण आहे, माझं तुझ्याशी काही नातं नाही आहे. आता मात्र नाना जीजी रुजिदा सगळ्यांना धक्काच बसतो. दादाही आता मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस इकडे जय घोरपडे आणि शशिकला मात्र एकमेकांकडे असा अंगठा दाखवून खुश होतात. आपण ठरवलं होतं तसंच झालं असे म्हणत आता खूपच आनंदाने हे सगळं ड्रामा बघत असतात. तेव्हा लगेच आता मंजिरीला राया म्हणू लागतो, काय काय म्हणाली मिस फायर, मी तुझा कोणीच नाही आहे? अगं मग मी इकडे काय करतोय? तुझ्या दादाने प्रत्येक सांगितलेली अट मी का पूर्ण करतोय? बोल ना मिस फायर. अगं दिवसभर मी पाच हजार रुपये वनवन करून का कमवतोय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुला कोणी सांगितलं होतं कमवायचं आणि हे सगळं करायचं? तुला हवं वाटत नसेल तर तू इकडनं जाऊ शकतो. आता मात्र राया म्हणू लागतो, वा मिस फायर वा, आता खरं तुझ्या तोंडून बाहेर आलं. म्हणजे मी तुझ्यासाठी किती बी काय बी केलं तरी तुझ्यासाठी तुझा दादा महत्त्वाचा आहे मिस फायर. त्यामुळे माझा इथे थांबून आता काय बी उपयोग नाही. आजवर तुझा दादा नकार देत होता, त्याच्या मनात माझ्याविषयी प्रेम नव्हतं, विश्वास नव्हता, पण आज मिस फायर तुझ्याही मनात तेच दिसतंय. त्यामुळे आता मला इथे थांबून उपयोग नाही मिस फायर, मला इकडनं निघावं लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना, मग राया तू इकडनं जाऊ शकतो, कारण एक गुंड काय करू शकतो हे मला चांगलंच कळलंय आता, आणि माझा निर्णय झालाय, आता आपलं काही नातं नाही आहे. त्याच वेळेस रायाला मात्र वाईट वाटतं. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर, जर तुझ्या मनातच नसेल तर मला इथे थांबायचंच नाही, निघतोय मी, असे म्हणून राया आता तिकडनं निघालेला असतो. आता मात्र मंजिरी, नाना, जीजी सगळेजण रायाकडे बघत असतात. मंजिरीच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं. तेव्हा जीजी येते आणि लागते, मंजिरी अगं काय केलंस तू? अगं रायाशी असं कसं बोलू शकतेस तू? तेव्हा मात्र शंतनू दादा आता मंजिरीजवळ येतो आणि तिच्या खांद्यावरती हात ठेवतो. मंजिरी रडतच आतमध्ये निघून जाते. आता रुजिदा मात्र, मंजू थांब, मंजू ऐकून घे, तू असं नाही वागू शकत, असे म्हणत रुजिदाही आता तिच्या पाठोपाठ आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस नाना लगेच शंतनूचा हात ओढतच त्याला असं समोर धरतात आणि म्हणू लागतं, ते शंतनू झालं झालं तुझ्या मनासारखं, झाली ना त्यांच्या नात्याची ताटातूट, गेला ना राया निघून, आता मन भागलं का अजून काही बाकी आहे, काय वाटतं आता तुला? तेव्हा लगेच शंतनू लागतो, वाटतं ना मला एकदम भारी वाटतंय, आनंद झाल्यासारखं, किती का होईना उशीर झालाय पण या पोरीला देवाने सद्बुद्धी दिली म्हणायची, बरं झालं तिला कळलं हा राया एक गुंड आहे गुंड. आता मात्र नानांना आणि जीजीला खूपच राग येतो. दोघेही आता रागाच्या भरात आतमध्ये निघून जातात. आता मात्र जय आणि घोरपडे मात्र एकमेकांच्या हातावरती टाळी देत खूपच खुश झालेले असतात, कारण जे घडायचं होतं तेच घडलं होतं. त्यामुळे आता दोघांनाही खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे मंजिरी आता रूममध्ये आलेली असते. तिच्या पाठोपाठ जीजी रूममध्ये येते आणि मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी काय केलंस हे तू? अगं कुठला विषय कुठे नेला, काय गरज होती रायाबरोबर तुझं कुठलंही नातं नाहीये असं म्हणायची? अगं का असं बोलली त्याच्याशी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं राया कसं बोलत होता, कसं वागत होता हे तुला दिसलं नाही का? त्याने माझ्या दादावरती हात उचललाय आणि हे मला अजिबात आवडलेलं नाहीये. आणि कसा बोलत होता तो दादाविषयी तुला दिसलं नाही का? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, रायाचा तुझ्यावरती खूप जीव आहे आणि तो तुझ्यासाठी काहीही करू शकतो हे तुला चांगलंच माहिती. अगं जेव्हा तुझा दादा नव्हता ना तेव्हा याच रायाने प्रत्येक संकटातनं तुला बाहेर काढले, तुझ्या लक्षात नाही आहे का? का तुला नव्याने आठवण करून देऊ? तेव्हा मंजिरी म्हणते, हे बघ जीजी, मला काही ऐकायचं नाही आणि काही बोलायचं नाही, त्यामुळे प्लीज तू जा इकडनं, असे आता मंजिरी जीजीला म्हणत असते. तर इकडे रायाही आता आपल्या घरी आलेला असतो. तेव्हा डिपिकल आणि डेंकी म्हणू लागतात, रायाभाऊ अरे हे सगळं काय केलंय तू? अरे तू मिस फायरबरोबर असं कसं वागू शकतो? आत्ता तर कुठे तुमचं नातंच नीट झालं होतं ना, मग हे बघ तू असं नाही वागू शकत, तू पटकन तिला भेटायला जा किंवा फोन कर, तिची समजूत काढ, तिची माफी माग. तेव्हा राया लागतो, नाही हा, अजिबात जमणार नाही. आज मिस फायरने दाखवून दिलंय की तिच्यासाठी हा राया काहीच नाही, तिच्यासाठी तिचा दादा महत्त्वाचा आहे, त्यामुळे बास आता हा राया हा समदा भूतकाळ विसरणार आणि नव्याने सुरुवात करणार, असे म्हणत आता राया मात्र खूपच भडकलेला असतो. तर इकडे जीजी मंजिरीला म्हणू लागते, हे बघ मंजिरी, तू हे सगळं करून खूप मोठी चूक केली. मान्य रायाकडनं धक्का लागला तुझ्या दादाला, पण तो सांगत होता ना हे सगळं चुकून झालं, रागाच्या भरात झालं, पण तू ऐकून घेतलं का नाही? तू त्याला गुंड नको नको ते काहीतरी बोलली, त्यामुळे तो रागाच्या भरात खूप काही बोलून गेला. पण मंजिरी, राया खरंच खूप चांगला हे तुला माहिती आणि त्याचा तुझ्यावरती किती जीव आहे हेही तुला माहिती. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी मला माहिती राया माझ्यासाठी काय आहे, माझं आणि त्याचं नातं काय आहे आणि आमच्या दोघांचं प्रेम किती हे मला चांगलंच माहिती. पण जीजी माझ्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचा माझा दादा आहे. रायावरती माझं प्रेम आहे पण तो आत्ता माझ्या आयुष्यात आला आहे, पण माझ्यासाठी लहानपणापासून माझे आई वडील होऊन माझ्या दादाने माझी काळजी घेतली, त्यामुळे माझ्यासाठी सगळ्यात प्रथम माझा दादा महत्त्वाचा आहे आणि माझ्या दादाचा झालेला अपमान मी खपवून घेऊ शकत नाही. त्यामुळे माझ्या दादाचा जो निर्णय असेल तोच माझा अंतिम निर्णय असेल, आता कोणीही तो बदलू शकत नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी माझं ऐकून घे, असं नको करू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी उगाच मला समजवण्यात वेळ व्हायला घालू नको, त्याचा काही उपयोग होणार नाही, माझा निर्णय झालाय, असे म्हणून आता मंजिरी मात्र तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस इथे राया मात्र आता घरातल्या सगळ्या वस्तू तोडफोड करू लागतो, सगळ्या वस्तू इकडे तिकडे फेकत असतो. त्याच वेळेस डिफिकल्ट डंकी धावतच येतात आणि म्हणतात, रायभाऊ अरे काय करतोय तू, असं नको करू रायभाऊ, शांत हो. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर आज जे काय वागले ना ते अगदी चुकीचं आहे, तिने आज मला माझ्याबरोबर असलेलं नातं तोडलंय त्याने. त्यामुळे नाही, मी आज मिसफायरला माफ करू शकत नाही. तिला तिचा दादा महत्त्वाचा आहे. तिचा दादा जो बोलतो ते तिला दिसत नाही आणि मी एकदा बोललो ती लगेच दिसून आलं. नाही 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 मिसफायर, मी तुला मी कधीही माफ करणार नाही, असे म्हणत आता राया मात्र खूप भडकलेला असतो. डिफिकल्ट डंकी त्याला पटकन पाणी घेऊन येतात, त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात, पण रायाला मात्र खूपच राग आलेला असतो. त्या रागाच्या भरात आता डिफिकल्ट डंकीलाही तो बाजूला धक्के मारून लोटत असतो. त्याला जोराचा ठसकाही लागलेला असतो, त्याच्या छातीतही कसतरी होत असतं. आता मात्र डिफिकल्ट डंकीला काय करावं काही सुचत नाही. तर इकडे संध्याकाळची वेळ झालेली असते. शंतनू दादा आता आपल्या रूममध्ये आलेला असतो. तेव्हा आता कॉटवरती बसताच शंतनू दादाला सगळं काही आठवू लागतं. कसा रायाने त्याला धक्का मारला, तो खाली पडला. त्यानंतर मंजिरी मात्र खूपच भडकलेली असते, कारण आपल्या दा राया वरती एवढं प्रेम असणारी मंजिरी माझ्या बाजूने उभी राहिली आणि रायाबरोबर असलेलं नातं तिने तोडून टाकलं. नाही नाही नाही, म्हणजे मंजिरीचं तिच्या भावावरती माझ्यावरती खूप प्रेम आहे आणि मी एक भाऊ म्हणून काय करतोय, तिच्यापासनं तिचं प्रेम हिसकावून घेतोय, मी चुकीचं वागतोय, असे आता दादा विचार करत असतानाच आता मंजिरी रूममध्ये आलेली असते. आता मात्र मंजिरी दादाजवळ येऊन बसते आणि लागते, दादा मला माफ कर, सॉरी दादा, माझं चुकलं, असे म्हणत आता मंजिरी दादाचा हात हातात घेते आणि लागते, दादा तू मला खूप वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, सांगण्याचा प्रयत्न केला, पण मी नाही ऐकलं तुझं. मी नको नको ते बोलले तुला, पण दादा प्लीज मला माफ करा. तुझ्या या मंजिरीला एकदा मोठ्या मनाने माफ करशील ना दादा? मी जे काय बोलले ते परत मी माघारी नाही घेऊ शकत रे, पण खरंच खरंच मनापासनं माफी मागते, सॉरी दादा. आजपर्यंत तू माझ्यासाठी खूप काही काही केलं आहे, माझा आई बाप सगळं काही तूच आहे दादा, त्यामुळे प्लीज तुझ्या या बहिणीला माफ करशील ना रे? आता मात्र दादा मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी लागते, दादा तुला आठवतंय मी जेव्हा कॉलेजमध्ये जात होते तेव्हा एका मुलाने माझी छेड काढली होती, तेव्हा त्या मुलाचे तू किती हाल केले होते. या मंजिरीसाठी प्रत्येक वेळेस तू तिच्या पाठीशी सदैव उभी राहायचा. त्यामुळे दादा प्लीज तुझ्या ह्या बहिणीला माफ कर रे, चुकले मी यावेळेस, खरंच चुकले. मी खरं तर तुझा निर्णय ऐकून घ्यायला पाहिजे होतं, तुझ्या बाजूने बोलायला पाहिजे होतं, पण नाही, मी त्या रायाच्या बाजूने बोलले. पण आता नाही, तुझा जो निर्णय असेल तो तू सांग आणि तो मला मान्य, त्यावरती मी आता एक शब्दही बोलणार नाही आहे दादा तुला. तेव्हा लगेच आता दादा मात्र मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी लागते, केलंय ना माफ मला, करशील ना तुझ्या या मंजिरीला माफ? तेव्हा दादा मात्र गप्प असल्यामुळे मंजिरी म्हणू लागतं, ठीक आहे तुझा निर्णय घे तू आणि नंतर सांग, असे म्हणत मंजिरी तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस शंतनू दादा तिचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, पिंकी थांब. आता मात्र लगेच लहानपणीची पिंकी आपली आपल्यावरती किती प्रेम करते हे दादालाही समजलेलं असतं.
आणि मंजिरीलाही समजलेलं असतं. मंजिरी पटकन आपल्या दादाला घट्ट मिठी मारते आणि रडू लागते, मला माफ कर दादा, सॉरी. आता दादाही मंजिरीला असं थोपडवू लागतो. आता मात्र त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इकडे राया मात्र खूप भडकलेला असतो. तो आता अर्ध्या रात्री दादा घराच्या बाहेर पडलेला असतो. तो रस्त्यातच रा दादाला अडवतो आणि म्हणू लागतो, दादा हे बघा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी समध्या अटी पूर्ण केल्या, त्यामुळे तुम्हाला मिसफायर आणि माझ्या लग्नाला होकार द्यावाच लागेल. तेव्हा शंतनू दादा आता रायाला खडसावून सांगू लागतो, हे बघ राया, कितीही काही झालं तरी तुझं आणि मंजिरीचं लग्न होऊ शकत नाही, त्यामुळे तू निघ इकडनं जा, मंजिरीचा नाद सोडून दे. असे म्हणून आता शंतनू दादा मात्र अर्ध्या रात्री तिकडनं तडातड निघून गेलेला असतो. आता मात्र रायाला डाऊट येतो. राया त्याचा पाठलाग करत आता शंतनू दादा एका माणसाला भेटायला आलेला असतो. एक ब्लॅकमेलर असतो, तो आता शंतनू दादाला ब्लॅकमेल करत असतो. आता हे मात्र रायाला सगळं काही समजलेलं असतं. राया आता झालेला हा सगळा प्रकार मिसफायरला सांगतो. मिसफायर आता या रायाला मिळून दोघेही आता त्या ब्लॅकमेलरला सगळ्यांसमोर कसे आणणार आणि मग हा ब्लॅकमेलर कोण आहे हे आपल्याला लवकरच समजणार. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.